तयार झालेला आहे आपला असा काळ्या मसाल्याचा चिकनचा रस्सा. सुंदर पद्धतीने तुम्ही पण ह्या पद्धतीने करून बनवू शकता. तर हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे चिकन काळ्या मसाल्याची रेसिपी. चिकनचा रस्सा काळ्या मसाल्याचा कसा बनवायचा आहे, तर माझ्या घरगुती काळ्या मसाल्याचा मी आज तुम्हाला चिकनचा रस्सा दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. माझ्या चॅनलवरती नवीन कोण असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला पटदिशी मी दाखवते तुम्हाला चिकनच्या रस्स्याची रेसिपी. तुम्हाला दाखवणार आहे चिकनचा झणझणीत रस्सा कसा बनवायचा आहे ती. तर मी माझ्या घरच्या मसाल्याचाच, म्हणजे मी घरी काळा मसाला बनवते, तो सेल सुद्धा करते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये चिकनचा झणझणीत रस्सा कसा बनवायचा आहे, त्याच्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. येथे घेतलेले आहे कोथिंबीर चिरून आणि आलं लसूण पेस्ट. इकडे घेतलेला आहे माझा घरगुती काळा मसाला आणि हा घेतलेला आहे मटन मसाला. आणि त्या घट्ट भाजी बनवण्यासाठी घेतलेला आहे, म्हणजे रस्सा घट्ट व्हावा याच्यासाठी घेतलेला आहे येसूर. हा येसूर कसा बनवायचा, बाजरी, हरभऱ्याची डाळ, धना आणि याच्यामध्ये तीळ वापरायचा आहे. आणि हे जात्यावरच्या गिरणीवरून दळून आणायचं आहे. घरच्या गिरणीवरती अजिबात दळायचं नाही, कारण ते दळल्या जात नाही त्याच्यामध्ये तीळ असल्यामुळं. तर चला आता आपण स्टार्ट करूया रस्सा. अगोदरच बनवलेलं होतं, म्हणजे चिकन शिजवून घेतलेलं होतं, बॉईल करून घेतलेलं होतं. आता ही कृती तुम्हाला सगळ्यांना माहिती असते, त्याच्यामुळे ही काही मी शेअर केलेली नाहीये, तो शॉर्ट व्हिडिओमध्ये मी शेअर केलेली आहे. तर बघा आपण इथं पातेल्यामध्ये हा चिकनचा रस्सा बनवणार आहे. त्याच्यासाठी आपण गॅसवरती पातेलं गरम करायसाठी ठेवलेलं आहे. आणि आपण आता प्रमाणानुसार पातेलं गरम झालेलं दिसतंय, तर प्रमाणानुसार आता आपण त्याच्यामध्ये तेल ओतणार आहोत. तुम्हाला जास्त तेलकट हवं असेल तर तुम्ही जास्त तेलाचा वापर करू शकता, तर मी प्रमाणानुसार तेलच वापरलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण मध्ये आपण पहिल्यांदा टाकायचं आहे ते म्हणजे आलं लसूण पेस्ट. तर मी इथं आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगताल पातेलं खराब आहे, तर नाही, याच्यामध्ये चिकन शिजवलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यामध्येच मी रस्सा बनवणार आहे. आणि स्पेशली हा माझ्या घरच्या काळ्या मसाल्याचा चिकनचा रस्सा आहे, तर तुम्हाला मी हे शेअर करते. तर इथं बघू शकता आता आपण तेल गरम झालेलं होतं ऑलरेडी, कारण मी पातेलं अगोदरच ठेवलं होतं गॅसवरती. तर असं परतून घ्यायचं आहे, जास्त पण परतून नाही घ्यायचं, कारण मग ते करपण्याची भीती असते. गॅस बारीक करायचा आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ऍड करायची, जास्त नाही. उकळी आल्यावरती पण आपल्याला कोथिंबीर म्हणजे पाहिजे, तर थोडीच कोथिंबीर मी टाकलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत माझा घरगुती काळा मसाला आणि मटन मसाला. तर हे आपण वापरणार आहोत. आणि जास्त म्हणजे व्यवस्थित ह्याला म्हणजे परतून घ्यायचं आहे, लगेच गडबड करायची नाही. तर ह्याला लगेच गडबड करायची नाही, जास्त चांगलं व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे.
आणि हे एक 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 मिनिट तरी परतवायचं आहे आपल्याला, जेणेकरून तेलाचा आणि त्या मसाल्यांचा एक जीव होईल. तर मी बाकीचे अजिबात मसाले वापरलेले नाहीयेत, तुमच्या माहितीसाठी सांगते. आणि मी घरगुती मसाला बनवते, पटपट मला ऑर्डर करा. माझ्या शॉर्ट व्हिडिओवरती माझा नंबर पण आहे. तर हे सारखं पळीच्या साहाय्याने हलवत राहायचे, कारण आपल्याला भीती असते खाली करपायला नकोय म्हणून. तर आता मी याच्यामध्ये टाकणार आहे हा येसूर गावाकडचा. तर हा येसूर मी आता याच्यामध्ये ॲड केलेला आहे. जास्त मी काही साहित्य वापरणार, टोमॅटो वगैरे अजिबात मला आवडत नाही चिकनच्या रश्याला. तर हे पण आपण चांगलं परतून घ्यायचं. परतून झालं की याच्यामध्ये आपण जे चिकनचं सूप आहे ते अगोदर ॲड करायचं आहे. लगेच सगळं पूर्ण ओतायचं नाहीये, कारण जो येसूर असतो, मसाले असतात ते कमी पाण्यामध्ये शिजून निघतात, त्याच्यासाठी परत चिकनचं सूप त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि असं हलवत राहायचं, कारण आपल्याला त्या येसुरच्या गाठी वगैरे झाल्या नाही पाहिजे रशामध्ये. तर अशा पद्धतीने आपण ते हलवायचं आहे. म्हणजे बघा घट्ट बनतं काही असं, कारण ते जे असतं ना बाजरीचं पीठ, परत हरभऱ्याची डाळ, हे हे एक जीव झालं पाहिजे, शिजले गेले पाहिजे छान मस्त. लगेच गडबड करायची नाही सगळं सूप वतायला. तर छान असं त्याला शिजून द्यायचं. शिजल्याच्या नंतर ना बघा अशी तरी येते त्याच्यावरती तेलाची, मी तुम्हाला दाखवते, व्हिडिओ कंटिन्यू करा. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्हाला येसुराची पण माहिती दिलेली आहे. तो तो कसा बनवायचा आहे गावाकडचा येसूर हे पण मी तुम्हाला रेसिपी लवकरात लवकर शेअर करेन. तसं हे झाल्याच्या नंतर अजून थोडं पाणी ऍड करायचं सूप, लगेच गडबड नाही करायची. शकता तुम्ही बघू शकता इथं बघा शिजल्याच्या नंतर कसं तेलाचा असा थर आलेला आहे त्याच्यावरती आणि छान शिजलेला आहे. तर आपण याच्यामध्ये अजून पाणी ऍड करूया, सूप म्हणजे चिकन. परत आपण पाणी ऍड केलेलं आहे. जे हे आपण बॉईल करून घेतलेलं चिकन आहे याचं पूर्ण पाणी आपण आता ह्या चिकनचा रस्सा बनवण्यासाठी वापरलेला आहे. आणि परत असं हलवायचं जेणेकरून घाटी झाली नाही पाहिजे, खाली करपले गेलं नाही पाहिजे पातेल्याला, ह्याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. एकदम झणझणीत आणि एकदम चविष्ट भाजी बनते की तुम्ही जर ही चिकनचा रस्सा खाल्ला तर बोट चाटत राहाल अशा पद्धतीने. तर मी खूप काळजी घेतलेली आहे जेणेकरून खाली करपू नये वगैरे. बघा अशी उकळी फुटली की असं समजायचं की आता ते येसूर आपल्या पूर्ण शिजलेलं आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही पूर्ण आता चिकन ऍड करू शकता. इथे पाहू शकता मी त्याच्यामध्ये चिकन ऍड केलेलं आहे आणि पळीच्या साहाय्याने थोडंसं हलवलेलं आहे. आता तुमच्या घरामध्ये किती मेंबर आहेत किंवा तुम्हाला किती जणांसाठी ही रस्सा बनवायचा आहे हे तुमच्यावरती डिपेंड आहे. तर तुम्ही गरम पाणी करून सुद्धा ऍड करू शकता, थंड पाणी सुद्धा ऍड करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. तर बघा इथे मी हे ताट जे आपण ओतलेलं होतं चिकनचं बॉईल केलेलं ते ह्याच्यामध्ये करायचं आहे. अगदी बघा कशी तरी आलेली आहे. तर तुमच्या घरात जेवढे मेंबर असेल तुम्हाला किती जणांसाठी भाजी बनवायची हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. तर बघा घट्ट बनलेली आहे. काय सांगायचं तुम्हाला, अप्रतिम लागते ही भाजी. ह्या जर असा आहे तर सॉरी माझ्याकडून ते भाजीच येते, रोजच्या रेग्युलरची सवय आहे. तर मी याच्यामध्ये अर्धा तांबा पाणी ऍड करणार आहे, कारण आमच्या घरामध्ये आम्ही फक्त चार पाच जणच खाण्यासाठी आहोत, त्याच्यामुळं. तर आपण आता याला चांगली मस्तपैकी उकळी आणायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही बघा कसा झालेला आहे हा चिकनचा झणझणीत असा रस्सा. मी इथे त्याच्यामध्ये पाणी ऍड केलेलं आहे ना, आता आपण याला उकळून द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग कोथिंबीर त्याच्यावरती टाकायची आहे. आता जर भाकरी बरोबर खायचा असेल तर तुम्हाला थोडासा रस्सा पातळच करावा लागेल. जर तुम्हाला चपाती बरोबर खायचा असेल तर तुम्हाला हे बनवताना रस्सा घट्टच करावा लागेल. तर आता आपण उकळी देऊ, म्हणजे उकळी येऊस्तपर्यंत बघूया. तुम्ही म्हणता महत्वाचं म्हणजे पूनमताई तुमचं याच्यामध्ये मीठ टाकायचंच राहिलेलं आहे. तर काय करत असते, ज्यावेळेस मी चिकन कच्चं चिकन शिजायला घालत असते त्यावेळेस एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये मीठ टाकत असते. तर जर मीठ लागलं तर वरून घेता येतं, जास्त घातलं घातलं तर काढता येत नाही. त्याच्यासाठी तुम्ही चेक करून बघा मीठ प्रमाणानुसार पडले का नाही. तर मग मी आता सध्या तरी मीठ घातलेलं नाही. बघू शकता आपल्या चिकनच्या रश्याला खूप सुंदर अशी तरी आलेली आहे आणि रेडी झालेला आहे आपला असा सुंदर चिकनचा रस्सा. इथे बघा आपल्या चिकनच्या रश्याला एकदम भारी उकळी फुटलेली आहे. याचाच अर्थ की आता खाण्यासाठी तयार झालेला आहे. आणि त्याच्यावरती आता आपण त्या उकळीमध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. हे कोथिंबीर घातल्याच्या नंतर ना गॅस बंद करायचा आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून मग त्याला एकदम भारी तरी येणार आहे. तर तयार झालेला आहे आपला एकदम भारी असा झणझणीत काळ्या मसाल्याचा चिकनचा रस्सा. तर बघू शकता कशी तरी आलेली आहे, कशी सुंदर अशी तरी आलेली आहे काळ्या मसाल्याची. आणि इथं आपण घेतलेला आहे जेवणासाठी. तर बघा चिकनचा रस्सा आपला तयार झालेला आहे माझ्या, आणि त्याच्यासाठी घेतलेला आहे आपण कांदा, लिंबू आणि गरम गरम अशी बाजरीची भाकरी. तर या जेवायला सगळ्यांनी.